नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFO विषयी EPFOने लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या सोयीसाठी EPFO नेहमीच तत्पर असते. तर मित्रांनो, पगारातून जो PF cut होतोय, तर आता EPFOकडून मिळणार आहे मोठं गिफ्ट. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की EPFOकडून एक मोठी खुशखबर आहे की ज्याच्यामधून काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर इथे पाहू शकता की कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर, पगारातून PF cut होतोय, आता EPFOकडून मिळणार मोठं गिफ्ट. तर काय आहे संपूर्ण माहिती पाहू शकता. नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी EPFO नेहमीच तत्पर असते. EPFOने आजवर नोकरदारांसाठी आपल्या नियमामध्ये लक्षणीय बदल केलेले आहेत आणि यावेळी कमी पगार असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक नाही तर दोन नियम बदललेले आहेत, ज्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना फायदा होऊ शकेल. तसेच पुढे पाहू शकता की कामगार आणि रोजगार मंत्रालयाने EPFOच्या EDLI योजनेत बदल केलेले आहेत, ज्याचा आता थेट फायदा लाखो कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOने EDLI म्हणजे कर्मचारी ठेवीशी संलग्न विमा योजनेच्या नियमामध्ये मोठी सवलत दिली आहे आणि आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पूर्वीसारख्या कठोर अटीही राहणार नाहीत. तसेच याचा थेट फायदा लाखो कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना होईल, विशेषतः ज्या कुटुंबातील सदस्यांचे नोकरीदरम्यान काही कारणास्तव निधन झालेले आहे. EPFOशी संबंधित अलीकडच्या निर्णयाचा फायदा असंघटित किंवा कमी पगाराच्या क्षेत्रात काम करणाऱ्या इतर आणि कोणतेही विमा संरक्षण नसलेल्या लोकांना होईल. यामुळे कर्मचाऱ्यांना केवळ पैसे वाचवण्याची संधीच मिळणार नाही, तर त्यांच्या कुटुंबियांनाही कठीण काळात आर्थिक आधार मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. तसेच पुढे पाहू शकता, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला मिळेल 50,000 रुपयांचा विमा संरक्षण. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला हे मिळणार आहे 50,000चं विमा कवच. तर शुक्रवारी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार आता एखाद्या कर्मचाऱ्याचा PF balance 50,000 रुपयापेक्षा कमी असला तरीही त्याच्या मृत्यूच्या बाबतीत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला किमान 50,000 रुपये विम्याचा लाभ मिळेल. इकॉनॉमिक टाइम्सच्या अहवालानुसार याआधी हा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्याच्या खात्यात निर्धारित मर्यादेपर्यंत शिल्लक असणे आवश्यक होते, पण आता ही अट काढून टाकण्यात आलेली आहे.
तसेच पुढे पाहू शकता की 60 दिवसाचे अंतर असेल तर काय? याशिवाय या योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, ज्यानुसार 12 महिन्यांच्या सतत सेवेची गणना करताना एखाद्या कर्मचाऱ्यांचे दोन नोकऱ्यांमध्ये 60 दिवसापर्यंतचे अंतर असेल तर आता त्याला ब्रेक मानले जाणार नाही. म्हणजे आता समजा तुम्ही 2-3 नोकऱ्या केल्या असतील आणि त्या दरम्यान 2 महिन्यापेक्षा कमी कालावधीचा ब्रेक असेल तर सर्व नोकऱ्या एकत्रित सतत सेवा मानल्या जातील आणि तुम्हाला विम्याचा पूर्ण लाभ मिळेल. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की एवढेच नाही तर एखादा कर्मचारी PF योजनेचा सदस्य असेल, मग सामान्य PF असो किंवा कलम 17 अंतर्गत सूट मिळालेला PF आणि सेवेत असताना शेवटच्या PF योगदानाच्या 6 महिन्यांच्या आत त्याचा मृत्यू झाला असेल किंवा कर्मचारी त्यावेळी कंपनीच्या रोलवर उपस्थित असेल तर त्याच्या कुटुंबाला या योजनेअंतर्गत विमा रक्कम दिली जाईल. तसेच पुढे पाहू शकता की EPFOचा EDLI योजनेचा उद्देश कुटुंबातील कमावत्या सदस्याचे निधन झाल्यास अशा दुर्दैवी परिस्थितीत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत करण्याचा असून यामुळे कर्मचाऱ्यांना मानसिक शांती मिळते आणि त्यांच्या कुटुंबांना सुरक्षितता मिळते आणि त्यांना कोणताही वेगळा विमा प्रीमियम भरावा लागत नाही. नामनिर्देशित व्यक्ती नसेल तर. त्याचवेळी समजा की PF खातेधारकाने खात्यात नामनिर्देशित व्यक्तीचे नाव दिले नसेल आणि त्याचा मृत्यू झाला तर PF रक्कम कायदेशीर वारसाला दिली जाईल. यासाठी वारसाला आधार कार्ड आणि इतर अत्यावश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील, जेणेकरून त्याची ओळख आणि अधिकारांची पुष्टी करता येईल. तर मित्रांनो, EPFO याचे काही रूल चेंज झालेले आहेत मित्रांनो, की यामध्ये आता लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी जी आहे ते खुशखबर आहे की त्यांना मिळणार आहे सुरक्षा कवच. तर मित्रांनो, EPFO विषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.